नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज 20 डिसेंबर 2024, सकाळची साधारण 9:30 ते 10ची वेळ. अचानक सायरन वाजतो. बेगडेवाडी रेल्वे स्टेशनच्या मागील बाजूस अचानक काही रेल्वे अपघात झाला आहे अशी परिस्थिती निर्माण होते. त्यावेळेस रेल्वे प्रशासकीय अधिकारी, पोलीस यंत्रणा, ॲम्ब्युलन्स सेवा, अग्निशमन विभाग त्या ठिकाणी दाखल होतो. नक्की काय घडले आहे असा प्रवाशांचा समोर एक प्रश्न निर्माण होतो. त्यावेळेस अचानक रेल्वेला आगसुद्धा लागते. त्यातील जखमी व्यक्तींना बाहेर काढलं जातं. रेल्वेची आग विझवण्यासाठी फायर ब्रिगेडचे अधिकारी, कर्मचारी पोचतात. तळेगाव दाभाडे नगर परिषद फायरचे अधिकारीसुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी ती आग विझवलेली सुद्धा आहे. परंतु त्या ठिकाणी घडले काय, नक्की रेल्वेचा अपघात कसा घडला, असे अनेक प्रश्न नागरिकांच्या मनात असतानाच या ठिकाणी अत्यावश्यक सेवा म्हणून जर रेल्वेचा अपघात झाला तर प्रवाशांना नक्की कसे वाचवावे, जर अचानक रेल्वेला आग लागली तर त्यांना रेल्वेची आग कशी विझवावी, या संदर्भात एक मॉकड्रिल करण्याचा एक प्रकार आज बेगडेवाडी रेल्वे स्टेशन या भागात घडला. बेगडेवाडी रेल्वे स्टेशन या ठिकाणी सदर मॉकड्रिलवेळी NDRF, railway प्रशासन, डॉक्टर्स, तळेगाव दाभाडे नगर परिषद प्रशासन, अग्निशमन विभाग तसेच स्थानिक पोलीस यंत्रणा हे देखील उपस्थित होती.
इथे गर्दी होती 50 जरा 45 जरा 45 लोक होते.
यात्री को सुरक्षित बाहर निकाला जाएगा. धैर्य बना के रखिए. कोच के अंदर जिस किसी यात्री को ज्यादा गंभीर चोट आई है, उसे धैर्य दीजिए.
या हिशोबाने त्यांचं किती 15 तासाचं तिकीट इथपासून इथपर्यंत आणि इथेच.
सभी यात्री ध्यान दें, धैर्य बना के रखिए। रेल प्रशासन, NDRF, RPF, medical team घटनास्थल पर उपस्थित होकर आपको बचाने का कार्य जारी है। ऊपर वाले पे भरोसा रखिए, रेल प्रशासन, एनडीआरएफ पे विश्वास कीजिए। आप सभी को हर संभव सुरक्षित बाहर निकालने का प्रयास जारी है। धैर्य रखिए। हर यात्री।